बघा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही गुड न्यूज आहे, ज्याचा शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते असा नमो शेतकरी महासन्मान निधी हा सहावा हप्ता, याच्यासाठी बघा सोळाशे बेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. बघा, ज्यांना आता ज्यांचा ज्यांना अगोदर पाच हप्ते मिळाले आहेत त्यांना आता सहावा हप्ता मिळणार आहे. तसेच ज्यांना अगोदर हप्ते मिळाले नाहीत त्यांनासुद्धा या सहाव्या हप्त्यामध्ये त्याचे सर्व पैसे मिळणार आहेत. बघा, महाराष्ट्र शासन हा सव्वीस मार्च म्हणजे कालचाच हा जी आर आहे. बघा, सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांच्या निधीला काय केलेले आहे, महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे. बघा इथे बघा आता इथे डिटेलमध्ये दिलेले आहे. बघा काय म्हणते बघा, अर्थसंकल्पामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घातली. नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात येत आहे. बघा, आणि या योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते वाटप झालेले आहेत आणि आता सहावा हप्ता हा वाटप होणार आहे. बघा, पी पी एम किसान योजनेचा सहावा जो अठरावा हप्ता होता तो आपल्याला म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांना कधी मिळालेला आहे तर चोवीस फेब्रुवारीला मिळालेला आहे. मात्र हा हा पण त्याच वेळेस मिळायला हवा होता, मात्र काही अर्थसंकल्प वगैरे मांडलेला नव्हता, त्याच्यामुळे या हप्त्यासाठी उशीर झालेला आहे. मात्र आता तो हप्ता पाडव्याच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदरही मिळू शकतो, कारण आता सरकारने त्या खर्चासाठी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची गुड न्यूज ठरत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.